जनतेचा उद्धव यांच्यावर राग, स्वबळाची चाचपणी करताना राज यांची टीका. मनोज जरांगेंचं उपोषण स्थगित, शिष्टमंडळाच्या भेटीनंतर निर्णय. मनोज जरांगेंनी दिला महिनाभराचा वेळ. विधानसभा लढवण्यासाठी फडणवीसांच्या नेतृत्वात सज्ज, भाजपा आमदार प्रवीण दरेकरांची माहिती. सुनेत्रा पवार राज्यसभेवरती सर्वसंमतीनं, बारामतीतून पराभूत सुनेत्रा यांची बिनविरोध निवड. नागपुरात स्फोटकं तयार करणाऱ्या कंपनी स्फोट, 5 जणांचा मृत्यू, 5 जण गंभीर. नीटच्या विद्यार्थ्यांना दिलासा, एकूण 1563 पुन्हा परीक्षा देण्याची संधी, सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. आवक वाढल्यानं कांद्याचे भाव घसरले, भाव घसरल्यानं शेतकरी चिंताग्रस्त.